मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजे Pranali K tailorमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळी उठल्या उठल्या मला ब्लाउज कंप्लीट करायची वेळ आली आहे, कारण की वटपौर्णिमा जवळ आलेली आहे. त्याच्यामुळे वटपौर्णिमेच्या ऑर्डर्स माझ्याकडे जवळजवळ सात ते आठ ब्लाउज आली होती. त्यातले मी पाच ब्लाउज कंप्लीट केलेले आहेत आणि सहा दोन ब्लाउज मला कट करायचे आहे. ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी ते कंप्लीट म्हणजे कट केलेले आहेत. आणि हा जो ब्लाउज मी हे करते ना, ती कस्टमरला म्हणजे दुप संध्याकाळी पाहिजे होता, त्याच्यामुळे मी आज उठल्या उठल्या हा ब्लाउज कंप्लीट करायला घेतला आहे. आणि ह्याचा फिनिशिंग तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न म्हणजे लास्ट प लास्टला दाखवणार आहे. त्याचा गला कसा आहे, त्याची बाही कशी आहे आणि खूप सुंदर पद्धतीने तिने कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार जसं कस्टमरला पाहिजे असतं तशा पद्धतीने आपल्याला ब्लाउज कंप्लीट करून द्यायचा असतो. तसंच मी हा कंप्लीट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ज्या वेळेला आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग, आपलं काम लोकांना आवडत असतं त्यावेळेला आपल्याकडे ऑर्डर्स ऑटोमॅटिकली येतात, कारण की त्यावेळेला आपल्या कामाचं जेव्हा कामाचे फिनिशिंग कधी येते, ज्या वेळेला ते काम आपण कंटिन्यू म्हणजे सतत आपण ते करत असतो त्या टायमाला ते काम आपल्याला येत असतं आणि त्याच्यामध्ये आपल्या कामाची एकदम म्हणजे त्याचा दर्जा दर्जा एकदम वेगळ्याच पद्धतीने पोचला जातो, पण त्याचे सतत प्रॅक्टिस केल्याने होतं. मी तुम्हाला म्हणजे लास्टच्या पॉईंटपर्यंत मी तुम्हाला जी जी मी वटपौर्णिमेची ब्लाउज पाच ते सहा माझी ऑर्डर होत्या त्या कंप्लीट कशा पद्धतीने केलेल्या आहे, जसं की नंतरसुद्धा येतील, कारण की दोन तीन दिवस बाकी आहेत वटपौर्णिमेचे, त्या कशा पद्धतीने मी कंप्लीट करणार आहे. तसं तर डेलीच्या डेली आपला ब्लॉग असणार आहे. इथे बघा, हा मी एक ब्लाऊज केलेला आहे, हा सुद्धा वटपौर्णिमेचा आलेला आहे. ह्याचा पानगला म्हणजे सरळ नाही, उलट्या बाजूने पानगला आणि बाहीचं जे डिझाईन आहे ते आहे नेटला. आणि ए बहुतेकशी ब्लाऊज वटपौर्णिमेचे म्हटलं तर डिझाईनचेच असतात आणि डिझाईनचे, कारण की कस्टमरला डिझाईन खूप जास्त आवडतात. नवीन काहीतरी दिवस चांगला असला की त्यावेळेला कस्टमर कोणीही बाय लेडीज असू दे, त्यांना नवीन साड्यावरती डिझाईन ब्लाऊज वेगळा काहीतरी असलं की घालायला खूप सुंदर वाटतं. ही सुद्धा जी आहे ते फोटोज ब्लाऊज आहे हा, आणि त्याची बाहीचं आहे दोन तीन चुन्या कस्टमरला पाहिजे होत्या वरती, जी की आता ट्रेंडिंग आहे, तशा पद्धतीने हा सुद्धा माझा ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. आणि ह्याची मेन म्हणजे लेस आहे ना, कस्टमरने मला आणून दिली होती की कस्टमर बोलली की माझी जी लेस आहे ती लाव. म्हणलं ठीक आहे चालेल, मला काही प्रॉब्लेम आहे. काही काही कस्टमरला मी सांगते तुम्हाला जर मटेरियल आणून द्यायचं असतं तर देऊ शकतो मी, तुम्हाला करून देते. आणि मी इंटरलॉकच्या मशीनचा वापर करते, त्याच्यामुळे बघा आतमध्ये फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर होते. हा आहे आपला तीन नंबरचा ब्लाऊज. तीन नंबरचा ब्लाऊजसुद्धा सिम्पल आहे, पण मी त्याला काहीतरी वेगळा लुक करण्याचा प्रयत्न केला. लेस लावून लेसचा काहीतरी वेगळ्या पद्धतीने लुक केल्याच्यानंतर इथे बटन्स लावलं, त्याच्यामुळे खूप सुंदर असा त्याचा लुक आलेला आहे. आणि हा आहे आपला चौथा नंबरचा, जो की मी मगाशी कंप्लीट करत होते. त्याचा बघा बॅक साईडला अशा पद्धतीची डिझाईन आहे आणि खूप सुंदर अशी डिझाईन दिसते. आणि इथे मी जरा काटाचा कपडा लावून इथे फुलसारखा तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ही बाही बघा, ही बाहीसुद्धा खूप सुंदर आहे. इथे मध्ये मी बटन लावला की एकदम सुंदर असा लुक याचा येणार आहे आणि कस्टमरला हा नक्कीच आवडेल ब्लाउज, कारण की मा त्याच्यामध्ये मेहनतसुद्धा खूप मी केलेली आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे की तो कस्टमरला आवडलाच पाहिजे. अशा पद्धतीने आपल्यावरती कॉन्फिडंट असणं गरजेचं आहे. ओके, हा सुद्धा फोटोक्स होता ब्लाउज. अशा पद्धतीने मी चार ब्लाउज दाखवलेले आहेत. अजून दोन ब्लाउज मी तुम्हाला दाखवून दाखवते याच्यापुढे. आणि ब्लाउजांचं फिनिशिंगसुद्धा असलं ना तर खूप सुंदर वाटते ब्लाउज बघायलासुद्धा. हा आहे माझा पाचव्या नंबरचा ब्लाउज. ह्याच्यामध्ये बघा पंचकोनीचा आकार आहे पण थोडासा शेप वेगळा देतो आणि हाताची डिझाईन मला खूप सुंदर आवडली. फर्स्ट टाईम मी ट्राय केली होती. फिनिश फिश कट बाही आहे आणि ह्याला पायपिंग लावलेली आहे. पायपिंग मी रेडीमेड आणली कारण की तिची जी पायपिंग होती ती पुरली नाही आहे. ही जी आहे जे वर्क केलेलं असतं आणि जेव्हा गला छोटा किंवा मोठा असतो त्यावेळेला आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. अशा पद्धतीने हा मला ब्लाउज आला होता आणि वरती प्लेन वाटू नाही म्हणून इथे मी पायपिंग थोडंसं काहीतरी क्रिएटिव्हिटी करायचा प्रयत्न केला आहे. अशा पद्धतीची माझी ब्लाउज होती. Thank you for watching.